नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गौरीच्या नैवेद्यासाठी बनवल्या जाणाऱ्या करंज्या. त्याकरिता इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, नारळ घेतलेला आहे खवळून, पोहे घेतल्यात, गूळ घेतलाय, तूप घेतलंय आणि वेलची पूड. आता वळूया कृतीकडे. मी कढई ठेवले, आता त्यामध्ये मी तूप घालत आहे. आता गूळ घालत आहे मी. गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. त्यामध्ये मी नारळ घालत आहे. ते व्यवस्थित एकजीव करून घेते. नारळ मिक्स केला. आता हे पोहे जे आहेत ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि ते आता मी यामध्ये मिक्स करत आहे. आता हे पण आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. या अशा प्रकारच्या करंज्या माझ्या मामाच्या घरी बनवल्या जातात खास गौरीसाठी. आता यामध्ये मी एक चमचा इतका वेलची पावडर घालत आहे. या करंज्या आमच्या माहीम कोलीवाड्यामध्ये बनवल्या जातात. आता पूर्ण आपण हा गूळ आटून घेऊया. आपल्या करंज्यासाठी सारण तयार आहे. आता आपण हा थंड करून घेऊया. एक बाउल घेतलाय, त्यामध्ये मी गव्हाचं पीठ घालत आहे. मी दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं इतकं मीठ घालत आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करते आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं कणिक असं मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हा कणिक मळून घेतलेला आहे. आता आपण करंज्या करायला घेऊया. मी एक छोटासा गोळा घेतलाय आणि त्याला पीठ लावून घेते. आपल्याला याची अशी छोटी पुरी लाटायची आहे. आता हा जो सारण आपण बनवलेला आहे पोहा आणि खोबऱ्याचा, तो मी यामध्ये भरत आहे. आता ही अशी फोल्ड करून घेऊया करंजी.
व्यवस्थित त्याचे एजेस बंद करून घेऊया. आता या चिरणीच्या साई साहाय्याने आपण करंजी चिरून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळ्या करंज्या बनवून घेऊया. मी कढई ठेवली तर त्यामध्ये तेल गरम करण्याकरता ठेवत आहे. तेल छान गरम झालंय. आता यामध्ये मी करंज्या घालत आहे फ्राय करण्याकरता. आपल्याला दोन्हीकडनं खरपूस असं फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्या करंज्या झालेल्या आहेत. आता मी हे काढून घेते.